नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2023चा Combine Group B आणि C ह्या दोघांचा एकत्रच झालेला पेपर होता आणि ज्या पेपरमध्ये आपल्याला पॉलिटी या विषयाचा जो ट्रेंड होता की प्रत्येक वर्षी 10-10 प्रश्न विचारले जायचे, तो यावेळेस ब्रेक होताना दिसला. आणि यावेळेस पहिल्यांदाच आयोगानं काय केलं की 15 प्रश्न हे पॉलिटी या सब्जेक्टसाठी विचारले होते, जे की आधी 10 विचारत होतं आणि हिस्ट्रीचे 15 विचारले जायचे, ते नंतर आयोगाने 10वर आणले. ठीक आहे, तर या पेपरमध्ये पॉलिटीच्या रिलेटेड कुठले कुठले प्रश्न आले होते आणि त्याच्यामध्ये काय काय कंटेंट आला होता त्याचा आपण इथे एक आढावा घेणार आहोत. तर माझ्याकडे आता समोर 2023चा ग्रुप बी आणि सीच्या प्रिलिम्सचा पेपर आहे. तर यामध्ये पॉलिटीच्या प्रश्नांची सुरुवात ही प्रश्न क्रमांक 51पासून सुरू होते. तर इथे प्रश्न क्रमांक 51 काय सांगतो, महाधिवक्त्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? I repeat, असत्य आहे. ठीक आहे, तर मग इथं काय होतं, उरलेले जे 3 विधान आहेत ते बरोबर आहेत आणि एक जे विधान आहे ते असत्य. आता कोणते विधानं दिले आहेत आपण ते पाहूयात. महाधिवक्त्याची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती करतात, हे विधान बरोबर आहे का? तर नाही, कारण महाधिवक्त्याची जी नियुक्ती ते भारताचे राष्ट्रपती करतात का? तर नाही, तर ते कोण करतात? राज्यपाल करतात. त्या त्या राज्याचे जे रिस्पेक्टिव्ह राज्यपाल असतात ते त्या महाधिवक्त्याची नियुक्ती करतात. त्याच्यामुळे पहिलंच विधान काय असत्य आहे. त्याच्यामुळे पहिले 51चं जे उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक 1. आता पुढील विधाने आपण पाहूयात काय आहेत ते. राज्यपालांनी त्यांना संदर्भित केलेल्या अशा कायदेशीर बाबीवर ते राज्य सरकारला सल्ला देतात. बरोबर आहे की कुठल्याही वेळेस जर राज्य सरकारला जर कायदेशीर सल्ल्याची गरज असेल तर हा प्रथम त्यांचा सल्लागार किंवा कायदा सल्लागार अधिकारी असं आपण म्हणू शकतो. पुढे, राज्यपालांनी त्यांना नेमून दिलेली कायदेशीर वैशिष्ट्ये असलेली अशी इतर कर्तव्ये ते पार पाडतात. बरोबर आहे, ज्याला कायदेशीर ह्याची काय म्हणतात त्याला कायदेशीर गोष्टींची जिथं जिथं गरज आहे तिथं तिथं काय करणार आहेत ते त्याला कर्तव्य पारच पाडावे लागणार आहेत. आणि शेवटचं विधान काय, संविधान किंवा इतर कोणत्याही कायद्याने त्यांना दिलेली कार्य ते पार पाडतात. संविधानाच्या वर कोण आहे का आपल्यात? नाही, त्याच्यामुळे संविधानाचे पालन त्यांना करावंच लागेल. त्याच्यामुळे उरलेले जे 3 आहेत ते तीनही विधानं बरोबर आहेत. आता आपल्याला हे माहिती आहे की महाधिवक्ता ह्याच्याबद्दल आपल्याला ऑलरेडी प्रश्न विचारलेले आहेत. आता महाधिवक्त्याचं कलम काय आहे तर आर्टिकल 165 हे आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. महाधिवक्त्याचे रिलेटेड अजून काही गोष्टी त्या असणं अपेक्षित आहे. आणि महाधिवक्ता ही जी थीम आहे ती आपली प्रॉपर झाली पाहिजे. तर मग काय होऊ शकतं की इथून पुढे आपल्याला त्याच्यामध्ये चांगले मार्क फेच करता येऊ शकतात. पुढे जाऊया. पुढे प्रश्न क्रमांक 52, भारतातील उच्च न्यायालयाबाबत खालीलपैकी कोणती विधाने बरोबर नाही असं विचारलेलं आहे. ठीक आहे, तर आता खाली विधान काय दिलेले आहेत, उच्च न्यायालय जनहित याचिकांशी संबंधित याचिका स्वीकारू शकतात. तर स्वीकारू शकतात का? तर हो, नक्कीच स्वीकारू शकतात. उच्च न्यायालयामध्ये आपण जनहित याचिका दाखल करतो.
त्यानंतर उच्च न्यायालयाच्या प्रत्येक न्यायाधीशाची नियुक्ती राष्ट्रपती करतात, हेही विधान काय बरोबर आहे. आता उच्च न्यायालयाचं म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचं कसं असतं की 1+32, 1+33, 1+40 समथिंग काय असेल ते, तर हे जे आहे ना ते संसदेनं ठरवलं जातं. पण उच्च न्यायालयाचं तसं नसतं, 1+ म्हणजे 1 जो चीफ जस्टिस आहे प्लस इतर जे किती आहेत ते राष्ट्रपतीच ठरवतात. आणि इच अँड एव्हरी, आता लेटेस्ट आहे की एखाद्या राज्यात 1+5 हे स्ट्रक्चर आहे, तर ह्या चीफ जस्टिसची आणि ह्या उरलेल्या 5 जस्टिसची सुद्धा नेमणूक कोण करतात, राष्ट्रपतीच करतात. ठीक आहे, त्याच्यामुळं दुसरं विधान आहे ते पण बरोबर आहे. राज्याचे राज्यपाल उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नियुक्ती करतात. आता हे दोन वाक्य कॉन्ट्राडिक्टरी आहेत. ठीक आहे, म्हणजे इथं काय दिले राष्ट्रपती करतात आणि इथं काय लिहिले राज्यपाल करतात, तर हे एकच व्यक्तीची नेमणूक दोन करू शकतील का, तर नाही. त्याच्यामुळे हे जे विधान आहे ते काय चुकीचं आहे. त्याच्यामुळं ह्याचं काय विचारलं, कोणते विधान बरोबर नाही असं विचारलेलं, जे की आहे पर्याय क्रमांक 3. पुढे जाऊया, चौथं विधान काय, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवृत्तीचे वय 62 आहे, तर हे ही विधान काय आहे बरोबर आहे. पुढे जाऊयात. पुढे प्रश्न क्रमांक 53, भारत सरकारकडून प्रत्येक वर्षी 24 एप्रिल हा दिवस खालीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? ठीक आहे, आता 24 एप्रिल हा दिवस कुठला दिवस म्हणून साजरा केला जातो, तर तो राष्ट्रीय पंचायत राज दिन हा दिवस म्हणून साजरा केला जातो. आता 24 एप्रिलच का, कारण 24 एप्रिल 1993ला काय झालं होतं, तर 73वी जी घटना दुरुस्ती आहे ती अंमलात आली होती आणि तो कायदा जो पास झाला होता त्याची ती खूण आहे की बाबा ह्या दिवसापासून आता काय हे असेल की बाबा पंचायत राज हा एक संविधानिक दर्जा देण्यात आला. त्याच्यामुळे ही जी गोष्ट आहे की ती आता संविधानिक बनली. ठीक आहे, त्याच्यामुळं 53चं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 2 आहे, राष्ट्रीय पंचायत राज दिन, 73वी घटना दुरुस्ती. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 54, खालीलपैकी कोणत्या राज्यांमध्ये विधान परिषद हे सभागृह नाही? विधान परिषद काय नाही असं विचारलेलं आहे. आता बिहारमध्ये आहे का, तर हो आहे. कर्नाटकमध्ये आहे, केरळमध्ये नाही आणि राजस्थानमध्ये नाही. त्याच्यामुळे ह्याचं उत्तर जे आहे ते क आणि ड, पर्याय क्रमांक 2. आता ज्यावेळेस आपण भारताचा विचार करतो, ठीक आहे, तर भारताचा विचार करत असताना आपण विधान परिषदेचे जे राज्य आहेत ते लक्षात ठेवण्याचं काय सोपं आहे की इथं महाराष्ट्र म्हणजे आणि कर्नाटक ह्या दोन राज्याला विधान परिषद आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे हे दोन, त्यानंतर उजव्या बाजूला परत दोन राज्य आहेत, कुठले, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश, ह्या दोन राज्याला विधान परिषद आहे. आणि नॉर्थमध्ये गेलं तर उत्तर प्रदेश आणि बिहार ह्या दोन राज्याला विधान परिषद आहे. त्याच्यामुळे हे दोन, हे दोन आणि हे दोन, ठीक आहे, असे हे 6 राज्य आहेत की ज्यांना विधान परिषद आहे. बाकी सर्व राज्यांना फक्त विधानसभा आहे, एकगृही त्यांचं सदन आहे, विधान परिषद नाही. आता काही राज्यांनी ठराव केलेत, काहींनी नाकारलेत, काहींचे प्रोसेसमध्ये आहेत. त्याच्यामुळे ज्यावेळेस ते पास होतील त्यावेळेस आपण ते पुढचं आपण ॲड करणं अपेक्षित आहे. पण सध्याला हे 6 आहेत. आधी कुठलं होतं, जम्मू काश्मीर होतं, जे की आता ते रद्द झालं कारण आता तो केंद्रशासित प्रदेश झालेला आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 55, अचूक जोड्या लावा. आता अचूक जोड्या लावामध्ये आपल्याला काय दिलं आहे की घटना दुरुस्ती आणि त्या घटना दुरुस्तीच्या अन्वये आपण काय बदल केले हे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तर पहिलं काय आहे, 61वी घटना दुरुस्ती. आता 61व्या घटना दुरुस्तीनं आपण काय केलं होतं तर मतदाराचं वय जे आहे ते 21 वरून काय केलं होतं, 18 केलेलं होतं. आणि ही जी घटना दुरुस्ती कधी झाली होती, 1988च्या आसपास झालेली होती. त्याच्यामुळे 61व्या घटना दुरुस्तीचं जी जोडी आहे ती 3 बरोबर लागणार. आता अ ची जोडी 3 बरोबर फक्त एका ठिकाणी, त्याच्यामुळं हे एकाच जोडीवरून आपल्याला उत्तरापर्यंत आपण पोहोचू शकतो आणि 55चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, पुढे जाऊयात आपण अजून. दुसरी ब मध्ये काय दिले, 44वी घटना दुरुस्ती. आता 44व्या घटना दुरुस्तीनुसार काय झालं होतं तर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधान यांच्या निवडणुकीविषयीचे जे वाद आहेत ते सर्वोच्च आणि उच्च न्यायालयात हे केले होतं. आता हे 44वी घटना दुरुस्ती आपल्याला माहिती आहे कधी झाली होती, 1978. जे की 42व्या घटना दुरुस्तीने ज्याही काही चुका केल्या होत्या किंवा जेही काही त्याच्यामध्ये विकृती होती ते काढून टाकण्याचं काम 44व्या घटना दुरुस्तीने केलं होतं. आणि ह्यांच्याविषयी जे न्यायालयीन पुनर्विलोकनाच्या बाहेर ठेवलं होतं, म्हणजे राष्ट्रपती असेल, उपराष्ट्रपती किंवा पंतप्रधान यांचे जे निवडणुकीचे वाद आहेत त्यांना परत न्यायालयीन कक्षेमध्ये आणण्याचं काम कोणी केलं होतं तर 44व्या घटना दुरुस्तीने केलेलं होतं. त्याच्यामुळं बची जी जोडी ती आहे पर्याय क्रमांक 4. पुढे जाऊया 41वी घटना दुरुस्ती. आता 41व्या घटना दुरुस्तीने काय केलं होतं तर राज्य लोकसेवा आयोगातील सदस्यांचं सेवानिवृत्तीचं जे वय होतं ते काय केलं होतं, 60 वरून 62 वर नेलं होतं. त्याच्यामुळं कची जी जोडी ती पर्याय क्रमांक 1 सोबत लागणार. त्यानंतर डची आहे ती 73वी घटना दुरुस्ती, ज्याच्यानुसार आपण काय केलं होतं त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था स्थापन केली होती. त्याच्यामुळे डची जी जोडी ती पर्याय क्रमांक 2 बरोबर. त्यामुळे अ ला 3, ब ला 4, क ला 1 आणि ड ला 2 असा पर्याय क्रमांक 2 ह्याचा आन्सर आहे. पुढे जाऊया आपण. प्रश्न क्रमांक 56, सरपंचाचे अधिकार आणि कर्तव्ये याबाबत खालील विधाने विचारात घ्या. आणि खाली आपल्याला 3 विधान दिलेले आहेत. तर पहिलं विधान काय, ग्रामसभेत मंजूर झालेल्या ठरावांची अंमलबजावणी करणे हे सरपंचाचं कर्तव्य आहे का किंवा सरपंचाचे अधिकार किंवा कर्तव्याच्या ह्याच्यामध्ये येतं का, तर नक्कीच. त्यानंतर दुसरं विधान काय, ग्रामपंचायतीच्या मालकीच्या मालमत्तेचे संरक्षण करणे हेही सरपंचाचं कर्तव्य आहे. तिसरं जे विधान आहे, ग्रामपंचायत क्षेत्रातील प्राथमिक शाळांवर देखरेख ठेवणे. आता शाळावर देखरेख ठेवण्यासाठी आपल्याकडे शाळा व्यवस्थापन समिती असते, त्यासंबंधी अधिकारी असतात, त्याच्यामुळे हे सरपंचाच्या अंडर डायरेक्ट येत नाही किंवा सरपंच डायरेक्ट ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व नसतो. त्याच्यामुळे क जे विधान आहे ते चुकीचं आहे. आणि काय विचारले, वरीलपैकी अयोग्य विधाने निवडा. अयोग्य जे आहे ते फक्त क हे अयोग्य आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे 56व्याचं आन्सर येतं. पुढे जाऊया.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 57, खालीलपैकी कोण सरकारी आयोगाचे सदस्य नव्हते? आता आपल्याला जर आठवत असेल तर ह्याच्या आधी पण एकदा सरकारी आयोगाच्या रिलेटेड आपल्याला प्रश्न आलेला होता आणि त्यावेळेस सरकारी आयोग ज्या मुलाने परफेक्ट केला त्याचं हे उत्तर चुकणार नाही, कारण ह्याच्यामध्ये काय फक्त बेसिक माहिती विचारलेली की म्हणजे आधीचा जो प्रश्न होता तो सरकारी आयोगाच्या शिफारशीशी किंवा त्याच्याशी रिलेटेड हा होता. आता त्याच्यामध्ये थोडंसं डेप्थमध्ये गेलं तर त्या आयोगाचे सदस्य कोण कोण होते ह्याच्याशी रिलेटेड हा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की शिवरामन आणि सेन हे काय होते, दोन सरकारी आयोगाचे सदस्य होते, म्हणजे शिवरामन, सेन आणि सरकारिया, न्यायमूर्ती RS Sarkaria हे काय होते त्याचे अध्यक्ष आणि हे दोन सदस्य, असे तीन सदस्यांचा हा आयोग होता जो की स्थापन केला गेला होता कधी, 1983. आणि ह्यांनी 88 साली काय केलं होतं, त्यांचा अहवाल दिला होता. त्याच्यामध्ये केंद्र राज्य संबंधातील बऱ्याचशा गोष्टींमध्ये त्यांनी काय केलं होतं, हे बदल सुचवले होते. ठीक आहे. आता मग ह्याच्यामध्ये सदस्य कोण नव्हते, शिवरामन होते, सेन होते, फक्त रामासुब्रमण्यम हे सदस्य नव्हते. त्याच्यामुळे 57चे जे आन्सर आहे ते किती, पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 58, निवडणूक आयोगाची कर्तव्य स्पष्ट करण्यासाठी कोणत्या कलमात सुधारणा करण्यात आली? आता निवडणूक आयोगाची जर कर्तव्य स्पष्ट करायची तर त्याच्याशी रिलेटेडच ह्याच्या कलमामध्ये सुधारणा करणार ना, सिंपल आहे. आता निवडणूक आयोग कितीमध्ये येतं तर भाग 15मध्ये येतं आणि भाग 15 इथं फक्त एकाच ठिकाणी, त्याच्यामुळं 58चं जे उत्तर आहे ते डायरेक्ट येतं पर्याय क्रमांक 2, कारण निवडणूक आयोगाचं कलम कुठलं आहे, 324. आता 324 इथं दोन ठिकाणी दिलेलं आहे, पण 324 हे कधी किती ह्याच्यात येतं तर भाग 15मध्ये येतं, त्याच्यामुळं ह्याचं जे उत्तर आहे ते 58चं पर्याय क्रमांक 2. पुढे प्रश्न क्रमांक 59, अचूक जोड्या लावा. आणि अचूक जोड्या लावायला आपल्याला इथं आपल्याला काय दिलेलं आहे की एका बाजूला आपल्याला विचारवंत दिलेले आहेत आणि पुढच्या बाजूला आणि पुढच्या कॉलममध्ये ते कशाशी रिलेटेड होते ते त्याच्या ह्याच्याबद्दल हा प्रश्न विचारलेला आहे. आता थॉमस हॉब्स हे कोण होते तर ते ब्रिटिश तत्वज्ञ होते. ठीक आहे, त्याच्यामुळे एकची जी जोडी ती क ला लागेल आणि एकची जोडी क ला असणारा फक्त पर्याय एकच आहे इथं, तो म्हणजे पर्याय क्रमांक 2, जे की 59व्या प्रश्नाचं बरोबर आन्सर आहे पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, आता पुढे आपण जर पाहिलं तर जे फ्रेडरिक हायेक आहेत तर ते कोण होते तर ते अँग्लो ऑस्ट्रियन तत्वज्ञ होते, अँग्लो ऑस्ट्रियन. ठीक आहे, त्याच्यामुळं 2ची जी जोडी ती लागणार अ बरोबर. त्यानंतर तिसरं कोण आहेत, रॉबर्ट नॉझिक. आता रॉबर्ट नॉझिक हे कोण होते तर ते अमेरिकन तत्वज्ञ होते, त्याच्यामुळं 3ची जोडी ड बरोबर. आणि आपल्या सर्वांना परिचित असणारे रुसो हे कोण होते, फ्रेंच राज्यक्रांतीचे जनक होते. ठीक आहे, त्याच्यामुळे 4ची जी जोडी ती ब बरोबर लागणार आणि 4ची जोडी ब बरोबर हे एवढं जरी माहिती असलं असतं तरी पण 59व्या प्रश्नाच्या उत्तर 2 आहे ह्याच्यापर्यंत आपण इझिली पोहोचू शकलो असतो.
पुढे जाऊयात प्रश्न क्रमांक 60. भारताच्या संविधान परिषदेच्या कार्याविषयीच्या समितीचे अध्यक्ष कोण होते? आणि खाली आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत. तर जी संविधान परिषद होती त्याच्या कार्याविषयीच्या समितीचे म्हणजे कशाचे, who among the following headed committee on the function of the constituent assembly, म्हणजे जे कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचे जे फंक्शन आहेत त्याचे जे अध्यक्ष होते तर ते होते GV Mavalankar, म्हणजेच गवा मावळणकर हे काय होते त्याचे अध्यक्ष होते. आणि तसेच ते ज्यावेळेस कायदे मंडळ म्हणून ही संविधान सभा बसत होती तर त्यावेळेस त्याचे ते अध्यक्षसुद्धा गवा मावळणकर हेच होते. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 61. संविधान परिषदेच्या सल्लागार शाखेने भारतीय राज्यघटनेचा पहिला मसुदा टिंबटिंबमध्ये तयार केला. तर जो पहिला मसुदा जो आपला तयार झाला होता तो कधी झाला होता? ऑक्टोबर 1947मध्ये, म्हणजेच पर्याय क्रमांक 4मध्ये इथं दिलेलं आहे आपल्याला ऑक्टोबर 1947 आणि हेच याचं बरोबर आन्सर पण आहे, जे की आहे पर्याय क्रमांक 4. 61चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. तर काय केलं होतं, पहिला मसुदा जो तयार झाला होता तो 1947ला झाला होता. त्याच्यानंतर पहिलं वाचन, दुसरं वाचन असं करत आपण त्याच्यामध्ये बऱ्याचशा काही चेंजेस केले होते, काही गोष्टी काढून टाकल्या होत्या, काही गोष्टी नव्याने ॲड केल्या होत्या आणि असे जे हे होते सेशन ते होत गेले आणि त्याच्यामधून शेवटी 26 नोव्हेंबरला जे 1949ला जे हे झालं तर ती आपली राज्यघटना फायनल समजण्यात आली आणि ती तिथून पुढे लागू झाली. ठीक आहे, पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 62. भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वांच्या भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेदाच्या क्रमांकानुसार योग्य क्रम लावा. म्हणजे जे इथं मार्गदर्शक तत्वे दिलेली आहेत त्याचे आर्टिकल कुठले आहेत आणि त्या आर्टिकलनुसार काय करायचं आपल्याला त्याचा योग्य क्रम लावायचा आहे. ठीक आहे, तर आता आपण पाहूया पहिलं जे पहिले जे हे दिले मार्गदर्शक तत्व ते काय आहे, पर्यावरणाचे संरक्षण आणि सुधारणा. आता पर्यावरणाचे संरक्षण आणि सुधारणा हे जे आहे ते कितीमध्ये दिलेलं आहे आपल्याला 48A. ठीक आहे, 48A मध्ये हे दिलेलं आहे. त्यानंतर पुढं जनतेचे राहणीमान व सार्वजनिक आरोग्य सुधारणे हे कशामध्ये दिलेलं आहे आपल्याला, सार्वजनिक आरोग्य आणि राहणीमान ह्याचा हे आर्टिकल 47मध्ये दिलेले आहे. त्यानंतर तिसरं जे आहे अनुसूचित जाती जमाती आणि दुर्बल घटक यांच्या आर्थिक हितांचे रक्षण हे कशामध्ये दिले आपल्याला 46मध्ये दिलेले आहे. आणि हे शेवटचं सगळ्यांनाच माहिती आहे, सर्व नागरिकांसाठी समान नागरिक कायदा लागू करणे हे कशामध्ये दिलेलं आहे तर आर्टिकल 44मध्ये. आता कसं येणार, पहिल्यांदा 44, 46, 47 आणि 48A. ठीक आहे, त्याच्यामुळं पहिल्यांदा ड, आता पहिल्यांदा ड इथं दोन ठिकाणी, त्यानंतर क जे की या ठिकाणी इथं नाही आहे, त्याच्यामुळं पर्याय क्रमांक 3 ड क ब अ, ड क ब अ. ठीक आहे, त्याच्यामुळं 62चे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3.
पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 63, मॉन्टेग्यू चेम्सफर्ड या नावाने ओळखला जाणारा भारतीय घटनात्मक सुधारणाविषयक अहवाल टिंबटिंबमध्ये प्रसिद्ध करण्यात आला. आता इथं काय विचारलेलं आहे? अहवाल, सुधारणाविषयक अहवाल म्हणजे कायदा विचारलाय का? नाही. आता आपल्याला माहिती आहे कायदा कधी झाला होता, तर 1919ला मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा झाला होता. पण अहवाल ऑब्व्हियसली त्याच्या आधी येणार, कारण अहवालावरून परत ते बिल ड्राफ्ट होणार आणि मग नंतर त्याचं कायद्यात रूपांतर होणार. अहवाल जो आला होता तो कधी आला होता, तर तो जुलैमध्ये आला होता, जुलै 1918. त्याच्यामुळं 63चे जे उत्तर आहे ते आहे पर्याय क्रमांक 3, जुलै 1918मध्ये तो अहवाल हे आला होता. पुढे प्रश्न क्रमांक 64, कोणती जोडी अयोग्यरित्या जुळवलेली आहे? अयोग्यरित्या, ठीक आहे. आता खाली आपल्याला ज्या जोड्या दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे? भेदभाव करण्यास मनाई कलम 15. आता हे भेदभाव करण्याची जे हे आहे त्याच्यामध्ये मनाई करायची असं कलम 15मध्ये आहे का नमूद? तर हो, बरोबर आहे. त्यामुळं अ जे विधान आहे ते बरोबर आहे. पुढं आहे संमेलनाचा हक्क कलम 19, हेही विधान बरोबर आहे, कारण एकत्र जमण्याचा निशस्त्रपणे किंवा मग सभा घेण्याचा किंवा संस्था स्थापन करण्याचा वगैरे वगैरे अशा आपल्याला भरपूर काही वेगवेगळ्या नोंदणी ह्याच्यामध्ये कलम 19मध्ये आढळतात. त्याच्यामध्ये संमेलनाचा हक्क हा पण कलम 19च्या अंतर्गतच येतो. त्यानंतर पुढे काय, जीवित व संरक्षणाचा अधिकार कलम 20. आता जीवित संरक्षणाचा अधिकार हे कलम 20मध्ये येतं का? तर नाही, ते कशामध्ये येतं? कलम 21मध्ये येतं जीविताचा अधिकार. त्याच्यामुळे क जे आहे ते काय चुकीचं आहे. पुढे घटनात्मक उपायाचा अधिकार कलम 32. तर घटनात्मक उपाय म्हणजेच आपण रिट्स वगैरे हे करू शकतो, सॉरी कोर्ट रिट्स वगैरे काढता आणि त्याच्या रिलेटेड आपण डायरेक्ट सुप्रीम कोर्टापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. ते कधी कशामध्ये मेन्शन आहे? कलम 32मध्ये. त्याच्यामुळं 64चे जे उत्तर आहे ते आहे ड, सॉरी त्याच्यामुळं ड जे विधान आहे ते बरोबर आहे. आणि 64 काय विचारला प्रश्न की अयोग्यरित्या जुळवलेली जोडी कोणती आहे? तर अयोग्यरित्या जुळवलेली फक्त क आहे, त्याच्यामुळं पर्याय क्रमांक 3 फक्त क हे 64चं उत्तर आहे. पुढे जाऊया प्रश्न क्रमांक 65, समवर्ती सूचीमध्ये खालीलपैकी कशाचा समावेश नाही नाही असं विचारलेलं आहे. ठीक आहे. आता मग कशाचा समावेश नाही? आता समवर्ती सूची म्हणजे कुठली? तर त्या सूचीवर केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीही सरकारी कायदा करू शकतात. ठीक आहे, ती झाली समवर्ती. ज्याच्यावर फक्त राज्य करू शकतं ते राज्यसूची आणि ज्याच्यावर फक्त केंद्र करू शकतं ते केंद्रसूची. पण समवर्तीमध्ये दोघंही करू शकतात. आता ह्या दोघांच्या ह्याच्यामध्ये कुठलं येतं? करारनामे. आता करारनामे म्हणजे करार काय फक्त राज्यच करतात का किंवा करार फक्त केंद्रच करतात का? नाही, तर दोन्ही ठिकाणी करार होतात. त्याच्यामुळं करारनामे हे जे आहे ते समवर्ती सूचीमध्ये ह्याचा समावेश होतो. त्यानंतर जंगले, जंगल आधी राज्यसूचीचा विषय होता, पण त्याच्यानंतर आपण बरेचसे हे कायदे पण वगैरे आपण पाहिलेले आहेत की घटना दुरुस्ती करून काय केलं होतं की जंगलं हा जो विषय तो ह्याच्यामध्ये शिफ्ट केला होता समवर्तीमध्ये आणि त्याच्यानुसार मग केंद्रानं ते एन्व्हायरमेंट प्रोटेक्शन ॲक्ट असेल किंवा मग ते ॲनिमलच्या रिलेटेड ॲक्ट असेल, असे बरेचसे ॲक्ट पास केले होते. त्याच्यामुळे जंगले हा सुद्धा विषय कशामध्ये येतो तर समवर्ती सूचीमध्येच येतो. त्याच्यानंतर दिवाळखोरी आणि नादारी. आता दिवाळखोरी आणि नादारी हे काय फक्त राज्यातच पाहायला मिळतं का, तर केंद्रात पण होतं. केंद्र सरकारच्या सुद्धा लिस्टमध्ये दिवाळखोर व्यक्तींची नावं किंवा संस्थांची नावं असतात आणि राज्याच्यामध्ये सुद्धा. त्याच्यामुळे ड हे पण बरोबर आहे. आणि जकात म्हणजेच टोल आपण म्हणू शकतो त्याला, तर हे जे आहे ते प्रॉपरली राज्याचा विषय, तो केंद्राचा विषय नाही आहे. त्याच्यामुळं क जे आहे विधान ते ह्याच्यामध्ये समवर्ती सूचीमध्ये समावेश होत नाही. आता खाली पर्यायामध्ये फक्त क असणारा पर्याय हा पर्याय क्रमांक 3 आहे, जे की प्रश्न क्रमांक 65चं उत्तर पण पर्याय क्रमांक 3 हेच आहे. ठीक आहे, तर अशा तऱ्हेने आपण 2023च्या Combine Group B आणि C ह्या प्रश्नपत्रिकांच्या रिलेटेड जेही काही पॉलिटीचे प्रश्न आले होते त्याचा आपण इथं आढावा घेतलेला आहे. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला असेच व्हिडिओ आवडत असतील तर राईट साईडला दिलेल्या आयकॉनवर क्लिक करून तुम्ही अजूनही आपले पॉलिटीच्या रिलेटेड जेही काही 2017 ते 2024मध्ये प्रश्न विचारले गेले त्याचे व्हिडिओची प्लेलिस्ट तुम्ही ते जाऊन चेक करू शकता. धन्यवाद.